समाज माध्यमावर सध्या एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो, ज्यात एका तरुणासोबत प्रौढ व्यक्तीला पोलीस कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतलंय आणि त्यांना रस्त्याच्या एका बाजूनं दुसऱ्या बाजूला घेऊन जातात येतंय. पण तितक्यात मागून एक पोलीस अधिकारी येतो आणि अगदी फिल्मी स्टाईलनं उडी मारत आंदोलनकर्त्याच्या कमरेत लाथ घालतो. ही घटना आहे jalna शहरातली. jalna शहरात स्वातंत्र्य दिनाच्या सकाळी घडलेल्या या घटनेमध्ये संबंधित पोलीस अधिकाऱ्याचं नाव आहे अनंत कुलकर्णी. तर यात मार खाणाऱ्या त्या तरुणाचं नाव गोपाळ रमेश चौधरी असून तो गेल्या महिनाभरापासून आंदोलन करतोय आणि त्यानं पालकमंत्री पंकजा मुंडेंचा ताफा अडवण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता. त्याच पार्श्वभूमीवर आपण हे सर्व प्रकरण काय, संबंधित तरुणाच्या आंदोलनाचं कारण नेमकं काय आहे आणि dysp अनंत कुलकर्णींची पार्श्वभूमी काय आहे हे आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात अगोदर हे प्रकरण नेमकं काय ते समजून घेऊयात. काही महिन्यांपूर्वी जालन्यात राहणाऱ्या गोपाळ रमेश चौधरी या तरुणाचा अमरावतीतल्या एका तरुणीशी विवाह झाला. दरम्यान महिनाभर राहिल्यानंतरच तरुणी आपल्या जुन्या प्रियकरासोबत फरार झाली असा आरोप चौधरी कुटुंबियांनी केला. त्यांनी सुनीला परत आणण्यासाठी पोलीस स्थानकात तक्रारही केली, पण सुनेनं सासरी आपला छळ होतोय असं म्हणून चौधरी कुटुंबियांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. कदीम पोलीस स्थानकाच्या कर्मचाऱ्यांनी या तक्रारीच्या आधारावर चौधरी कुटुंबातल्या काही सदस्यांना अटक देखील केली होती. परिणामी चौधरी कुटुंबियांकडून सुनेवर आरोप करण्यात येतोय की तिनं घटस्फोट न घेता दुसरं लग्न केलंय. शिवाय पोलिसांनी लाच घेतल्याचा आणि आपला छळ केल्याचा दावाही चौधरी कुटुंबियांनी केलाय. गेल्या महिन्याभरापासून हे कुटुंब jalna जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर उपोषणाला बसलं होतं, पण कोणीही दखल घेत नसल्यानं त्यांनी आपली व्यथा पालकमंत्री पंकजा मुंडेंकडे मांडण्याचा प्रयत्न केला. पालकमंत्री या स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहणासाठी शहरात आलेले असताना त्यांचा ताफा जिल्हाधिकारी कार्यालयासमोरून जात असतानाच गोपाळ रमेश चौधरी आणि अमित चौधरींनी ताफा अडवण्याचा आणि अंगावर रॉकेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, पण बंदोबस्तावर असणाऱ्या पोलिसांनी त्यांना ताबडतोब थांबवलं आणि ताब्यात घेतलं. या आंदोलनकर्त्यांना नेत असताना उपविभागीय अधिकारी अनंत कुलकर्णींनी फिल्मी स्टाईलनं उडी मारून त्यांच्या कमरेत लाथ घातली. अनंत कुलकर्णीचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर विविध स्तरावरून टीकेला त्यांना सामोरं जावं लागलंय. विरोधी पक्षाच्या नेत्यांसह सामान्य माणसांनी सुद्धा त्यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. आमदार रोहित पवारांनी हा व्हिडिओ शेअर करत लिहिलंय की खून, बलात्कार, दरोडा अशा गंभीर गुन्ह्यातील आरोपीला पोलीस लाथा घालत असतील तर एक वेळ मान्य करता येईल, पण महिनाभर उपोषण करूनही न्याय मिळत नसल्यामुळं मंत्र्यांना भेटण्यासाठी जाणाऱ्या नागरिकाच्या कमरेत dysp anant kulkarni नावाच्या अधिकारी फिल्मी स्टाईलने लाथ घालत असेल तर हा विकृतीचा कळस आहे. याची गंभीर दखल घेऊन शासनानं या अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करावी आणि संबंधित नागरिकाला न्यायही द्यावा. तर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा महाराष्ट्र पोलिसांमध्ये काम न करता सिंघम का संचारतो, फिल्मी स्टाईलमध्ये आंदोलकाला लाथ मारणं हे पोलिसांना शोभतं का? पालकमंत्र्यांसमोर चमकोगिरी करणाऱ्या पोलिसांनी आंदोलन करणाऱ्या आंदोलकाला लाथ मारून बाजूला केलं, हे करताना त्यांना खूप कर्तव्य बजावत असल्याचं वाटतं का? स्वातंत्र्यदिनी जालन्यात झालेला हा प्रकार म्हणजे पोलिसांची माजोरडी वृत्ती दिसते. पालकमंत्र्यांसमोर आम्ही किती काम करतो हे दाखवताना सामान्य माणसाला लाथ मारणं हा त्या खाकी वर्दीचा अपमान आहे. लोकशाहीत आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण तुम्हाला पटत नाही म्हणून लाथ मारणे चूक आहे. गृहमंत्र्यांनी या माजोरड्या पोलिसावर कारवाई करावी, म्हणजे पोलीस दलात कुणालाही सामान्य जनतेला लाथ मारण्याची हिंमत होणार नाही, अशी मागणी केली आहे. चहूबाजूने टीका आणि कारवाईची मागणी होत असताना पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णींनी सुद्धा स्पष्टीकरण देत आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केलाय. पत्नीने दुसरं लग्न केल्यानं पत्नीला आनंद देण्याच्या मागणीसाठी गोपाल चौधरी हे मागच्या काही दिवसांपासून jalna जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करतायत. पोलिसांनी त्यांची अनेक वेळा समजूत काढण्याचा प्रयत्न केला. आज pankaja munde दौऱ्यात असताना त्यांनी अंगावर रॉकेल टाकून आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी महिला कर्मचाऱ्याच्या अंगावर रॉकेल टाकलं, म्हणून त्यांना ताब्यात घेण्यासाठी बळाचा वापर केल्याचं स्पष्टीकरण जे आहे ते या अनंत कुलकर्णींनी दिलंय. पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णींची पार्श्वभूमी पाहिली तर dysp स्तराचे ते अधिकारी असून सध्या ते jalna भोकरदन विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. यापूर्वी त्यांनी सोलापूर शहर, अक्कलकोट, सांगोला अशा ठिकाणी पोलीस निरीक्षक म्हणून काम केलंय. तसंच मधल्या काळात ते धाराशिव जिल्ह्यात सुद्धा पोलीस निरीक्षक म्हणून काम करत होते. त्यांची कारकीर्द पाहिली तर वादाचा अँगल सध्या तरी कुठे दिसत नाही. कामाच्या बाबतीत परफेक्ट असलेला अधिकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. सांगोल्याचे निलंबित पोलीस अधिकारी सूरज चंदनशिवे हत्या प्रकरणाचा अवघ्या दहा दिवसात छडा लावल्यानंतर कुलकर्णी हे चर्चेत आले होते. तसंच मधला काळ पाहिला तर मोटिवेशनल भाषण आणि विविध कार्यक्रम आणि उपक्रमाच्या माध्यमातून त्यांनी तरुण पिढीला योग्य मार्ग दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न केलाय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुलकर्णींची जालन्याच्या उपविभागीय पोलीस अधिकारी पदावर बदली करण्यात आली होती. अनंत कुलकर्णींनी काल आंदोलकाला फिल्मी स्टाईलनं केलेली मारहाण ही त्यांच्या कारकिर्दीवर डाग लावणारी ठरते. संविधानाच्या मूलभूत अधिकारामध्ये भारतीयांना आंदोलनाचा अधिकार देण्यात आलाय, पण स्वातंत्र्य दिनीच या मूलभूत अधिकाराचा भंग होतोय, ही एक मोठी शोकांतिका आहे. आता कुलकर्णीवर कुठली कारवाई होणार हे आपल्याला पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पण या संपूर्ण प्रकरणावरच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सांगायला विसरू नका आणि maharashtrabhumiच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.